नमस्कार, मी doctor Anagha Kulkarni, happy and healthy life at home हे आपल्या चॅनलवरती हेल्थ टिप्स असतात, ब्युटी टिप्स असतात, तसंच मोटिवेशनल टॉकसुद्धा असतात. आजही बागेतच बसून मी व्हिडिओ करत आहे, कारण की तुम्हाला माहिती आहे की घरात मिस्टर आहेत, ते झोपलेले आहेत. बरं आहे आता कालच्यापेक्षा त्यांना, परंतु त्यांना उगाच डिस्टर्ब नको, त्यामुळे मग मी बागेतच बसून व्हिडिओ करते आहे. थोडासा आजूबाजूचा डिस्टर्बन्स तुम्हाला व्हायची शक्यता आहे, थोडंसं सांभाळून घ्या काही दिवस. एक <clears throat> video मी केला होता, त्यावरती मी मरण, मेला, एक्सपायर्ड, डिसीज्ड, वारणे, वारला या विषयावरती मी थोडंसं बोलले होते. त्यावरती बऱ्याच जणांचं कमेंट्स खूप जणांचे आले आणि मग मला फक्त एवढंच वाटलं त्या सगळ्या कमेंट्स बघून की <clears throat> स्पष्ट बोलणं हे बऱ्याच वेळेला सहन होत नाही किंवा सत्य परिस्थिती जी आहे ती माणूस ॲक्सेप्ट करण्यासाठी एवढी तयार नसतो. म्हणतात ना, सत्य हे कटू असतं आणि त्यामुळे सत्य परिस्थिती तेवढी माणूस पटकन ॲक्सेप्ट करू शकत नाही. त्यामुळे शब्द अर्थ जरी तो असला तरी शब्द जरा चांगला असावा असं माणसाला वाटत असतो. म्हणजे हे औषधच ना थोडक्यात, की औषध द्यायचं पण त्याच्यावरती कडू आतमध्ये औषध असतं आणि वरती गोड लेप दिलेला असतो <clears throat> आणि मग आपण तशी ती गोळी खातो पाण्याबरोबर. तर तसंच काहीतरी माझ्या लक्षात आलं की लोकांना औषध हवं असतं, परंतु कडू औषध नको असतं. ठीक आहे, असू दे, चला. प्रत्येकाचे हे वेगवेगळे विचार आहेत, तुम्ही पण चांगल्या पद्धतीने त्यामध्ये व्यक्त झालात. पण तरीसुद्धा मला एक सहजपणे वाटलं म्हणून मी पुन्हा एकदा त्या विषयावरती बोलते. कोणीतरी मला वेडवाकडे यावरती बोलण्याची शक्यता आहे, पण तरीसुद्धा मी आज तुम्हाला सहज बोलते. हे जे शब्द आहेत किंवा हा ही जी प्रोसेस आहे, मरणे, वारणे, जाणे, निधन होणे वगैरे वगैरे, ही आयुष्यातली खूप नॉर्मल प्रोसेस आहे. त्याचा त्या शब्दाचासुद्धा एवढा त्याला काही असं इतकं टाळण्याची गरज नाही किंवा हा चांगला शब्द नाही असंही म्हणण्याची गरज नाही. जी परिस्थिती असते ती परिस्थिती असते, <clears throat> त्यामुळे त्या शब्दाला एवढं महत्त्व देऊ नका. दुसरी गोष्ट, मला कोणीतरी त्यामध्ये लिहिलं आहे की एखाद्या स्त्रीचा पती वारल्यावर किती कठीण अवस्था असते, त्यांना म मेला म्हणणं किती वाईट गोष्ट आहे.
तर मी तुम्हाला सांगू का, खरं सांगू का, चांगल्या परिस्थितीत ह्या सगळ्या चांगल्या गोष्टी असतील तर मग त्याला चांगले शब्द वापरले जातात. एखाद्या बाईचा दारुडा नवरा आहे, तिला तो रोज मारत असेल, तिच्याशी तो चांगलं वागत नसेल, तर त्या ठिकाणी बहुतेक जण मेला हाच शब्द वापरतात. हेही लक्षात घ्या. म्हणजे तुम्ही त्यामध्ये जे लिहिलात की रिस्पेक्टनी एखाद्या व्यक्तीला रिस्पेक्टनी बोललं पाहिजे, तर त्या व्यक्तीला जर का रिस्पेक्ट असेल, रिस्पेक्ट करण्यासाठी, आदर करण्यासाठी सारखी ती व्यक्ती असेल तर तिच्याविषयी आदरयुक्त शब्द वापरले जातात. आणि त्या व्यक्तीनं तिरस्कारयुक्त तिरस्कारयुक्त <clears throat> वाईट वर्तन केलं असेल तर हाच शब्द स्पष्टपणे वापरला जातो. बरोबर आहे ना? तर समजा एखादा दारुडा आहे, कर्जबाजारी माणूस आहे, बायकोशी नीट वागत नाही, मुलांशी नीट वागत नाही, आईवडिलांशी नीट वागत नाही, तर त्या ठिकाणी मरण किंवा मेला हाच शब्द वापरतात. आणि एक तुम्हाला सांगते की बऱ्याच वेळेला स्त्रीच्या बाबतीमध्ये पतीचे निधन वगैरे वापरले जाते, असा शब्द वापरला जातो, वारणे गी जाणे. पण पुरुषांच्या बा म्हणजे समजा एखादी स्त्री गेली, म्हणजे बायको वारली, तर त्या ठिकाणी त्यांची बायको वारली असं फार कमी ठिकाणी म्हटलं जातं, त्यांची बायको मेली हाच शब्द नॉर्मल मी ऐकलेला आहे. वयोमानानुसार हा शब्द मी बऱ्याच वेळेला बघितलेला आहे. <clears throat> व्यक्ती ती म्हातारी असेल तर वारणे हा शब्द ऐकलेला आहे, पण नॉर्मल बायको मेली असंच शब्द वापरतात. आणि हे सुद्धा मला खूप खटकत असतं, म्हणून मी हा शब्द जाणून बुजून तुमच्यासमोर वापरून तुम्हाला दाखवते की या ठिकाणी सुद्धा स्त्रीला कमीच लेखलं जातं आणि तिच्या बाबतीत मेली शब्द वापरला जातो आणि नवऱ्याच्या बाबतीमध्ये मात्र मरणेच्या ऐवजी निधन, वारणे वगैरे शब्द वापरले जातात. म्हणजे या ठिकाणी सुद्धा स्त्रीला कमीच दाखवलं जातं. हे मला जाणून बुजून जा जाणवतं आणि म्हणून <clears throat> तुमच्याही लक्षात या सर्व गोष्टी याव्यात की किती ठिकाणी आणि कशा कशा पद्धतीने स्त्रीला समाजामध्ये कमी लेखलेलं आहे वर्षानुवर्षे वर्षानुवर्षे. आता तर स्त्री विचारांनी समृद्ध झालेली आहे, आर्थिक स्वातंत्र्यसुद्धा तिला आलेलं आहे, सगळ्या दृष्टीने ती प्रगल्भ झालेली आहे. आणि अजूनही तिला जर का म्हणावा तसा आदर, रिस्पेक्ट समाजात दिला गे दिला जात नसेल तर ते चुकीचं आहे.
आणि या मी बऱ्याच वेळेला काही व्हिडिओ मी यामध्ये केले होते. तर एखाद्या नवऱ्याची बायको मेली लवकर तर, किंवा एखा नवऱ्याची बायको मेली तर तो दुसरा विवाह पुनर्विवाह करतो का किंवा करावा का वगैरे असे आपण बरेच व्हिडिओ केलेले आहेत. तर यामध्ये सुद्धा प्रकर्षाने मला एका विषयावरती <clears throat> तुम्हाला सांगावंसं लाग वाटतंय किंवा बोलावंसं वाटतंय. स्त्री ही सगळ्याच दृष्टीने खंबीर असते. जर का ती आर्थिकदृष्ट्या खंबीर असेल तर तिला दुसऱ्या लग्नाची जरुरी वाटत नाही, जरुरी गरज वाटत नाही, जर का ती खंबीर असेल आर्थिकदृष्ट्या तर. पण पुरुष जेवढा आर्थिकदृष्ट्या खंबीर तेवढा त्याला दुसऱ्या लग्नाची गरज वाटते. <clears throat> जेवढा तो आर्थिकदृष्ट्या तो जास्त सधन असतो, चांगला असतो, तेवढा तो कमी वेळ दुःखी राहतो पहिल्या बायकोच्या निधनाने म्हणूया आपण, आपण चांगला शब्द वापरूया बाईच्या बाबतीमध्ये. स्त्रीच्या न बायकोच्या निधनानंतर पुरुष कमी वेळ दुःखी राहतो आणि लगेचच त्याला असं वाटतं की दुसरं लग्न करावं आणि तो दुसरं लग्न करतो. पण स्त्री तसं करत नाही. ह्याला कारण एका माणसाने कमेंटमध्ये लिहिलं, ती मी कमेंट उडवून टाकली. अतिशय घाणेरड्या शब्दामध्ये त्यानं ती लिहिलेली होती आणि स्त्रियांच्या विषयी समजा काही घाणेरडं लिहिलं तर मला ते आवडत नाही आणि त्या कमेंट्स मी उडवूनच टाकते, मला नाही आवडत. त्या का कमेंट्स इतर स्त्रियांनी वाचाव्यात असं सुद्धा मला वाटत नाही. आणि आमच्या स्त्रिया मात्र कुठल्याही पुरुषाच्या बाबतीमध्ये अजिबात वेडवाकडं कधीच लिहित नाहीत आणि हे स्त्रियांची संस्कृती आहे आमच्या. तुम्ही वाटेल ते आम्हा आमच्या स्त्रियांना जरी बोललात वेडवाकडं की आजकाल स्त्रिया बदलल्या आहेत, अशा आहेत, तशा आहेत, पुरुष काही काही वेळेला घाणेरडं घाणेरडं लिहितात, पण ते मी ठेवत नाही. चॅनलवर आपल्या स्त्रीला वाकडं बोलायचंच सुद्धा नाही कोणी. तुम्ही काय वाटेल ते म्हणा की नाही तुम्ही स्त्रियांच्या बाजूनी आहे, हे स्त्रियांचं चॅनल आहे, तुम्ही पुरुष एकाच बाजूनी बोलता, हो असेल, पण मला माझ्या स्त्रियांचा सन्मान हा समाजात केला गेला पाहिजे, तिला सन्मानानं वागवलं गेलं पाहिजे, तिला आदरानेच आयुष्यभर वागवलं गेलं पाहिजे, हे मला वाटत असतं. आणि म्हणून ह्या चॅनल्समध्ये मी वारंवार ह्या गोष्टी बोलत असते. त्या एका <clears throat> माणसानं कमेंटमध्ये लिहिलेलं आहे की पहिली पहिल्या बायकोच्या मी निधन म्हणणार, मी चांगला शब्द वापरणार, तर पहिल्या बायकोच्या निधनानंतर उणीव जाणवते म्हणे, पोकळी जाणवते, तर त्यांना ती रात्री बायको पाहिजे असते आणि म्हणून त्यांना दुसरं लग्न करावंसं वाटतं. असं त्या एका माणसाने लिहिलं होतं घाणेरड्या शब्दात. अर्थात हे काय पुरुष काय चांगल्या शब्दात लिहूच शकत नाही, त्यांना असं घाणेरड्या शब्दात लिहिलं कीच असं वाटतं की बरोबर भावना व्यक्त केल्या जातात, म्हणून ते घाणेरड्या शब्दातच लिहितात. मग <clears throat> त्या ठिकाणी मी तुम्हाला एकच सांगेन की पुरुष हा, मी नेहमी म्हणते की हा फुलपाखरासारखा एका फुलापाखरा एका फुलावरून दुसऱ्या फुलावरती, त्याची म्हणावी तसा तो बायकोशी प्रामाणिक नाही. जे पुरुष प्रामाणिक आहेत, प्रेमळ आहेत, संसाराशी बांधील आहेत, त्यांच्याविषयी मी बोलत नाही. ते जर का तसे चांगले असतील तर वेल अँड गुड, आणि असंच त्यांनी असलं पाहिजे आणि त्यांचा आदर्श इतरांनी घ्यावा. पण जास्तीत जास्त पुरुष हे बायकांच्याकडे बघताना, स्वतःच्या बायकोकडे सुद्धा बघताना एक बाई म्हणूनच जास्त बघतात, ए आई म्हणून जास्त बघत नाहीत. म्हणजे आपल्या मुलांची आई म्हणून ते सुद्धा ते बघत नाहीत. कुटुंबातलं मानाचं स्थान तर तिला दे देण्याचा प्रश्नच नाही, पण एक बाई म्हणून तिच्याकडे जास्त तो पुरुष बघतो आणि म्हणून तिच्याशी एवढा तो उर्मटपणे वागतो, तिचा सतत तो अपमान करत असतो बऱ्याच वेळेला. आता असं अशी जर का उदाहरणं घर घेत गेली तर आपण खूप सारा आपला हा व्हिडिओ मोठा होईल, समजून घ्या मी काही जे बोलतीये ते. आणि म्हणून बऱ्याच वेळेला मला असं वाटत असतं की तेवढ्या एकाच कारणासाठी पुरुष हे पटकन दुसरं लग्न करतो आणि मग त्याला असं वाटत असतं की स्त्रीनीसुद्धा, एखादी समजा स्त्री समाजामध्ये नवरा गेलेली, <clears throat> नवरा नसलेली असेल तर तो लगेचच तिच्याकडे आपलं जाळं टाकायला सुरुवात करतो की कुठे तरी अवेलेबल असेल तर आपल्याला लगेच सगळ्या गोष्टी साध्य होतील. मी काही वेळेला स्पष्ट बोलते म्हणून तुम्हाला राग येत असेलही, पण जे काही समाजात आपण बघतो तेही बोलणं फार महत्त्वाचं असतं. काही विषयांवरती आपलं बोलणं होतं, काही विषयांवरती आपलं बोलणं होत नाही. बोलणं आपण योग्य समजत नाही, परंतु तो विषय हा बोलण्यासारखाच असतो. आणि त्यामुळे बऱ्याच वेळेला त्या आणि मग त्यावेळेला जेव्हा एखाद्या स्त्रीचा नवरा नसतो, गेलेला असतो, <clears throat> आणि त्यावेळेला त्या बाईकडे एक अवेलेबल व्यक्ती की कधीही तिच्या म्हणजे तिच्या सोबत मैत्री केली जाऊ शकते सहजपणे, कारण तिलाही एका मित्राची गरज आहे असं समजून तिच्याशी वागलं जातं, बोललं जातं आणि लिहिलं पण जातं. आणि ह्या सर्व गोष्टी ह्या समाजामध्ये होत असतात. आणि कुठेतरी मला असं वाटतं की स्त्रीनं भक्कम भरभक्कम <clears throat> इमोशनलीसुद्धा, मानसिकतासुद्धा तिची घट्ट पाहिजे, इमोशनली भावनेनीसुद्धा तिनं घट्ट राहिलं पाहिजे आयुष्यामध्ये. आर्थिकदृष्ट्या ती जर का घट्ट झाली किंवा आर्थिकदृष्ट्या तिला आर्थिक स्वातंत्र्य आलं तर ती नक्कीच ह्या सर्व गोष्टींच्यापासूनसुद्धा लांब होते, कारण की आपोआपच तिला काही अनुभव येतात आणि ती शहाणी होते. मला फार गोष्टी प्रत्यक्ष असं नाही बोलता येत, या ठिकाणी बोलू नाही शकत मी काही काही गोष्टी स्पष्ट समजून घ्या. <clears throat> पण तरीही मी तुम्हाला म्हणेन की स्त्री ही जर का आर्थिक स्वातंत्र्य असलं तर ती खंबीर असतेच, तिला या सर्व गोष्टींची फारशी गरज भासत नाही जर का तिला चांगल्या मैत्रिणी असतील तर. आणि यासाठी स्त्रियांनी एक ग्रुप करावा, त्यांच एकमेकांचा एन्जॉय करण्यासाठी ग्रुप ग्रुप असावा, हसण्या खिदळण्यासाठी ग्रुप असावा, स्वतःचे विचार एकमेकींशी देवाणघेवाण करण्यासाठी ग्रुप असावा. आणि असे हे अशा ह्या ग्रुप्समध्ये जर का ह्या स्त्रिया राहिल्या तर त्यांना असं वाटत नाही की आपली एक बाजू कमी आहे किंवा आपल्याला मित्र पाहिजे, नवरा पाहिजे असं त्याला वाटत नाही. असं ह्या विषयावरती मी येण्याचं कारण म्हणजे थोडासा आज तसा एक प्रसंग माझ्या बघण्यामध्ये आला आणि अर्थात तो काही मी लगेच सांगत नाही, कारण की ज्यांच्या बाबतीत हा प्रसंग घडला आहे लगेचच ती गोष्ट लक्षात येईल, कारण की बरेचसे माझे सबस्क्रायबरच असतात आणि त्यामुळे मला या गोष्टीवरती बो आज बोलावंसं वाटलं म्हणून की स्त्रीला समाजामध्ये कमी लेखलं जातं आणि पुरुष तिच्यापेक्षा जास्त श्रेष्ठ आहे हे दाखवायचं असतं त्याला. त्यामुळे पुरुष किंवा नवरा मेला हा शब्दसुद्धा तिथे वापरू देत नाही समाज, तर नवरा नवऱ्याचं निधन झालं, वारला वगैरे वगैरे असं शब्द वापरा म्हणतात. म्हणजे मेल्यावरती सुद्धा तिच्या आयुष्यातलं ते जे स्थान असतं ते नवऱ्यालाच जास्त दिलेलं असतं. बायको कितीही कर्तृत्ववान असली तरी तिला दुय्यमच दर्जा समाजामध्ये, कुटुंबामध्ये देण्याचा हा समाजाचा प्रयत्न आहे, नातेवाईकांचा प्रयत्न आहे.
मी काही वेळेला जेव्हा असे कडक शब्द वापरते तेव्हा मला कुठेतरी असं सूचित करायचं असतं की पुढचे माझे येणारे व्हिडिओ हे असे काहीतरी असू शकतात आणि म्हणून मी तुमचीसुद्धा प्रतिक्रिया या ठिकाणी मागत असते की तुम्हाला काय वाटतं, तुम्हाला काय वाटतं. माझ्या <clears throat> परवाच्या त्या व्हिडिओमध्ये माझ्या लक्षात आलं की स्त्रियांनाच, स्त्रिया भावूक असतात, हळव्या असतात, त्यामुळे स्त्रियांनाच असं वाटतं की असा शब्द वापरावा, असा शब्द वापरावा. पण पुरुष मात्र बायकोच्या बाबतीमध्ये बायको मेली हाच शब्द वापरतात, बायको वारली हा शब्द फार कमी ठिकाणी वापरतात, मोठी माणसं वापरतात असं मी म्हणेन, पण बऱ्याच वेळेला मेलीच हा शब्द बायकोच्या बाबतीत वापरला गेलेला मी बघितलेला आहे. निधन हा शब्द तर कोणीच तिच्या बाबतीत वापरतच नाहीत, कारण एवढं तिला रिस्पेक्ट द्यावा हे अजूनही आपल्या समाजामध्ये अजूनही तेवढं वैचारिक ही लेवल आलेली नाही आहे पुरुषांची की बायकोला तेवढं मेल्यावर तरी रिस्पेक्ट द्यावा. माझा थोडासा आजचा व्हिडिओ थोडासा इकडे इकडे झालेला आहे, मला माहिती आहे, कारण की बरेचसे शब्द मला जपून वापरायचे होते, कुणाच्याही भावना न दुखवता मला बोलायचं होतं. पण मला एकच सांगायचं होतं की आयुष्यात स्त्रीनं खंबीरपणे जगायला सुरुवात केली पाहिजे. आयुष्यभर स्त्रीनं मिळवण्यास पैसासुद्धा मिळवला पाहिजे. नुसतं गृहिणी गृहिणी होऊन उपयोग नाही, पैसासुद्धा मिळवा, आर्थिक स्वातंत्र्यसुद्धा असलं पाहिजे तुम्हाला. आणि जेव्हा तुमच्याकडे आर्थिक स्वातंत्र्य असतं तेव्हाच तुमच्या बुद्धीला किंमत असते आणि तुम्हाला वैचारिक स्वातंत्र्य मिळेल की नाही मला माहीत नाही, पण ॲटलिस्ट तुमचे विचार तरी नक्की प्रगल्भ होतील तुमचे तुम्हाला विचार करण्यासाठी. त्यामुळे स्त्रीने फक्त गृहिणी न राहता, फक्त घरामध्ये न राहता, घरात बसून वर्क फ्रॉम होम कर होऊन काही ना काहीतरी छंद जोपासून काहीही करून पैसा हा मिळवलाच पाहिजे. कारण की एक लक्षात ठेवा, तुमचं काम जे आहे, घरातलं काम जे आहे ते तुम्हाला जेवढं स्थान मिळवून देऊ शकत नाही तेवढा पैसा तुम्हाला समाजामध्ये, घरामध्ये, नातेवाईकांच्यामध्ये, तुमच्या कुटुंबामध्ये स्थान मिळवून देतो. मग तुम्ही म्हणाल की मॅडम सगळ्यापेक्षा पैसा श्रेष्ठ का? जीवनशैली अशी बदललेली आहे, लाईफस्टाईलच चेंज होती आहे, त्यामुळे थोडंसं असं म्हणायला काही हरकत नाही, पण प्रत्येकाने पैसा मिळवला पाहिजे. साधी गोष्ट आहे, समजा एखादा पुरुष आहे आणि तो पैसा मिळवत नसेल तर त्याला काय किंमत असते? काहीच नसते. आणि तसंच झालेलं आहे आपल्या स्त्रियांच्या बाबतीत आणि आपल्या पुरुषांच्या बाबतीत. <clears throat> आपल्या स्त्रियांच्या बाबतीमध्ये त्यांनी कायम घरकामाचा वाटा उचलला आयुष्यात, घर सांभाळत गेली, त्यामुळे पुरुष बाहेर कर्तृत्वाला त्याच्या वाव मिळाला, परंतु स्त्रीला मात्र कर्तृत्वाला वाव कमी कमी मिळत गेला, कारण की तिचा वेळ सगळा घर सांभाळण्यातच गेला. आणि शेवटी पैसा जो मिळवतो किंवा घर जो चालवतो त्यालाच मानाचं स्थान असतं, हे मात्र आपण विसरता कामा नये. आणि म्हणून मी तुम्हाला म्हणते, काही ना काहीतरी काही ना काहीतरी स्त्रियांनीसुद्धा घर बसल्या काहीतरी केला पाहिजे, उद्योग, छंद जोपासले पाहिजेत की ज्यातून त्या थोडासा का होईना पैसा मिळवतील स्वतःसाठी तरी. तुम्हाला बघा हा विचार कसा वाटतो, नक्कीच तुम्ही तुमचे कमेंट्स चांगल्या पद्धतीने लिहा. आणि जे काही घाणेरडे कमेंट्स असतात ते मी उडवून टाकत असते. काही जर का घाणेरडे कमेंट्स तुमच्या लक्षात आले की आपल्या चॅनलवर आहेत तर जरूर मला सांगत जा, लिहित जा, म्हणजे ते आपण उडवून टाकू. कारण की आपल्या चॅनलवरती स्त्रियांना सन्मानानेच वागवलं गेलं पाहिजे.